नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपलं मराठी टेक चॅनलवरती. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Realme C63 5G स्मार्टफोनबद्दल बोलतोय, जो की एक बजेट फोन असणार आहे. हो मित्रांनो, ज्यांचं बजेट 10 ते 15 हजारच्या आतमध्ये आहे अशा लोकांसाठी हा स्मार्टफोन असणार आहे. सो याच्यामध्ये काय काय पाहायला मिळते, याचा सेल कधी अवेलेबल असणार आहे? तो मित्रांनो 20 ऑगस्टला दुपारी 12 वाजता याचा सेल, फर्स्ट सेल जो आहे तो सुरू होणार आहे. रिअलमीच्या तुम्हाला वेबसाईटवरती देखील हा अवेलेबल असणार आहे, त्याचबरोबर फ्लिपकार्टवरती देखील 20 ऑगस्टला हा अवेलेबल असणार आहे. तर याच्यामध्ये काय काय स्पेसिफिकेशन मिळतात आहे, 6.64 इंचेसचा HD+ LCD display आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतोय 120 हर्ट्ज रिफ्रेश बरोबर. 3 वर्षांचा आपल्याला याच्यामध्ये सिक्युरिटी अपडेट आणि 2 वर्षांचा सॉफ्टवेअर अपडेट देखील याच्यामध्ये मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो जर फोनच्या आपण IP64 रेटिंगबद्दल बोलायचं झालं तर ही एक रेटिंग तुम्हाला मिळते, तर डस्टपासून अगदीच घाबरायची गरज नाही आहे, एक सेफ्टी तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. सो त्याचबरोबर याच्यामध्ये रॅम जे व्हेरियंट आहे तुम्हाला 3 रॅमचे व्हेरियंट पाहायला मिळणार आहे. व्हर्च्युअल रॅम देखील तुम्हाला याच्यामध्ये मिळते. 4 GB RAM, 6 GB RAM आणि 8 GB RAM, 128 GBचं internal storage तुम्हाला मिळते. आणि मित्रांनो मायक्रो SD कार्डच्या मदतीने तुम्ही 2 TBपर्यंत याच्यामध्ये तुम्ही स्टोरेज वाढवू शकता. मायक्रो SD म्हणजे आपण ज्याला SD card म्हणतो. हो मित्रांनो, त्याचबरोबर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर रॅम जी आहे ती तुम्ही 8 GB RAM virtual RAM याच्यामध्ये वाढवू शकता, म्हणजे तुम्ही 16 GB रॅमपर्यंत या फोनमध्ये वाढवू शकता. त्याच्यामुळे याचा एक्सपिरियन्स तुम्हाला जबरदस्त असा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मीडियाटेक डायमेन्सिटी 6300चा 5G chipset तुम्हाला याच्यामध्ये मिळतोय. म्हणजे एक चांगला एक्सपिरियन्स या फोनमध्ये तुम्हाला या प्राईस रेंजनुसार नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर 2 कलर ऑप्शन्स याच्यामध्ये आहेत. 5000 मिली अँपियरची बॅटरी आणि 10 वॉटचा रिव्हर्स चार्जिंग सपोर्ट तुम्हाला या स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळतोय चार्जरमध्ये. त्याचबरोबर कनेक्टिव्हिटीबद्दल जर बोलायचं झालं तर याच्यामध्ये वायफाय, ब्लूटूथ, GPS आणि USB Type-C port देखील आपल्याला या स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळतोय. 32 मेगापिक्सेलचा AI back rear camera तुम्हाला पाहायला मिळतोय बॅकमध्ये आणि 8 मेगापिक्सेल तुम्हाला फ्रंटमध्ये सेल्फी कॅमेरा मिळतोय. सो ह्या अशा प्राइस रेंज आहेत. जसं मी म्हटलं तुम्हाला 6 GB RAM आणि 128 GBमध्ये तुम्हाला 12,000ची प्राइस रेंज पाहायला मिळणार आहे. 8 GB RAM 128 GBमध्ये तुम्हाला 13,000चा हा फोन पाहायला मिळणार आहे आणि जवळपास 11,000ला 4 GB RAM आणि 128 GBचं व्हेरियंट पाहायला मिळणार आहे. पण मित्रांनो ऑफरमध्ये 1-1 हजार रुपये कमी होणार आहेत, तर 10, 11, 12 असं तुम्हाला प्राइस रेंज नक्कीच याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. सो हा एक तुमच्यासाठी एक बेस्ट फोन होऊ शकतो या प्राइस रेंजमध्ये. कॅमेरा क्वालिटी आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲव्हरेज मिळतील प्राइसनुसार, तो नक्कीच हा एक तुम्ही फोन घेऊ शकता. आणि ज्यांना कमी बजेटमध्ये फोन हवा आहे त्यांच्यासाठी हा एक बेस्ट होऊ शकतो realme C63 5G smartphone.